प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जयसिंगपूर हादरले...जयसिंगपूरमध्ये दुसऱ्यांदा खून. जयसिंगपूरमध्ये तेरावी गल्लीमध्ये झालेल्या खुनानंतर पुन्हा एकदा जयसिंगपूर हादरल्याची घटना आज दुपारी घडली आहे. अंकली टोल नाक्याजवळील नदीवरील पुलाखाली एका व्यक्तीचा खून झाल्याची घटना घडली आहे. जयसिंगपूरमधील भाजी मार्केटजवळील जयसिंगपूर जयसिंगनगर येथे राहणाऱ्या लखन बागडी या व्यक्तीचा खून झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. मृतदेह पोलिसांनी शवविच्छेदनासाठी प्राथमिक आरोग्य केंद्राकडे पाठवला आहे. खून कशामुळे झाला, कारण काय आहे, अजून अस्पष्ट आहे. पुढील तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.